राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी 28 वर्षाच्या कारकिर्दीत मोठं कार्य केलं. राजा हा शासक असतो, पण राजानं शासक न राहता रयतेचं पालकही व्हायचं असतं आणि प्रजेला चांगलं जीवन जगता येण्यासाठी काम करता येतं, याकडं राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी विशेष लक्ष दिलं. त्यांनी आपल्या कारकिर्दीत 1 लाख निर्णय घेतले, असे उद्गार ज्येष्ठ समाजवादी नेते पन्नालाल सुराणा यांनी काढले. राजर्षी शाहू छत्रपती मेमोरियल ट्रस्टच्या वतीनं सुराणा यांना शाहू पुरस्कार प्रदान करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. आपल्या 10 ते 12 मिनिटाच्या भाषणात त्यांनी स्वातंत्र्य चळवळीपासून दुबईत झालेल्या अदानींच्या मुलीच्या लग्नापर्यंत विविध घटनांवर भाष्य केलं. राजर्षी शाहू छत्रपती मेमोरियल ट्रस्टच्या वतीनं राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त ज्येष्ठ समाजवादी नेते पन्नालाल सुराणा यांना यंदाचा 38वा राजर्षी शाहू पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाला शाहू मेमोरियल ट्रस्टचे अध्यक्ष जिल्हाधिकारी अमोल येडगे, माजी जिल्हाधिकारी आणि साहित्यिक लक्ष्मीकांत देशमुख, इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांची प्रमुख उपस्थिती होती. ट्रस्टचे विश्वस्त डॉक्टर अशोक चौसाळकर यांनी पन्नालाल सुराणा यांच्या कार्याचा आढावा घेतला. सुराणा यांनी स्वातंत्र्य चळवळ, भूदान चळवळीत काम केलं. कामगार, शोषित, दीनदुबळ्या लोकांसाठी त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलं. 69 पुस्तकं त्यांनी लिहिली आहेत. पत्रकारितेसह अनेक चळवळीत त्यांनी सहभाग घेतला, असं डॉक्टर अशोक चौसाळकर यांनी सांगितलं. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी ट्रस्टच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांची माहिती देऊन एका ऋषितुल्य व्यक्तिमत्वाला पुरस्कार देण्याचं भाग्य आपल्याला लाभल्याचे उद्गार काढले. जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांनी पन्नालाल सुराणा यांना देण्यात येणाऱ्या मानपत्राचं वाचन केलं. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते पन्नालाल सुराणा यांना स्मृतिचिन्ह, मानपत्र आणि 1 लाख रुपये देऊन सन्मानित करण्यात आलं. पुरस्काराला उत्तर देताना सुराणा यांनी स्वातंत्र्य चळवळीपासून राजकीय घडामोडीसह दुबईत झालेल्या अदानींच्या मुलीच्या लग्नावर भाष्य केलं. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी अनेक महत्त्वाचे कायदे केले. आंतरजातीय विवाह कायदेशीर केला. पुनर्विवाहाचा अधिकार, घटस्फोटाचा कायदा केला. हे कायदे केंद्र सरकारनं मंजूर केले. मात्र सध्याचे राजकीय नेते शाहूंच्या विचारांचं अनुकरण करत नाहीत, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. दाभोळकर हत्येतील दोघांना जन्मठेप झाली, पण मारेकऱ्यांच्या सूत्रधारांचा शोध घेऊन कारवाई करणं अपेक्षित होतं, पण ते झालं नाही. नीट परीक्षेतील घोटाळ्यामुळे 24 लाख विद्यार्थ्यांचं भवितव्य अंधकारमय बनलंय. उच्च स्थानावर बसलेल्यांना त्याचं सोयरसुतक नाही, अशी खंत सुराणा यांनी व्यक्त केली.
नीट परीक्षा वगैरे काय काय घोटाळे आता आपण रोज वाचत होतो. कुणाच्याकडं हे अधिकार आहे? PhD किंवा त्याच्याही पुढचं जे काही पदवी असेल ती प्राप्त करणाऱ्या मंडळींच्याकडं ते काम सोपवलेलं आहे ना. आणि या मंडळींच्याकडून एवढा गोंधळ, तरुणांचं 24 लाख विद्यार्थी बसलेले होते या परीक्षेला नेटच्या, आणि त्यांचं सगळं भवितव्य म्हणजे एक वर्ष वाया जाणं, मनावर इतका आघात होणं, निराशेनं पछाडलं जाणं, आणि याचं या इतक्या वरच्या स्थानावर बसलेल्या लोकांना काय त्याचं स्वयंसूतक वाटत नाही आहे.
देशात हिंसा वाढत चालली आहे. चुकीचं आहे ते बोलायचं धाडस दाखवलं पाहिजे, पण ते होत नाही. आपल्याला लोकशाही बळकट करायची आहे. हा देश माझा आहे आणि देश माझ्यासाठी काहीतरी करतोय हे सामान्य लोकांना जाणवलं पाहिजे. लोकशाही टिकून विकास साधला पाहिजे, असंही सुराणा यांनी नमूद केलं. अदानींच्या मुलीच्या लग्नात प्रचंड पैसा खर्च करण्यात आला. लग्नाचं प्रदर्शन मांडण्यात आलं, तरीही अशा माणसांचं कौतुक होतंय हे दुर्दैवी असल्याचं त्यांनी सांगितलं.
अंबानी आता अदानीच्या मुलीचं लग्न परदेशात, म्हणजे कुठं, दुबईला का, तर तिथं सगळं मोकळं मोकळं असतं. दुकानदारांना सांगून ठेवलं अदानीनं की आमच्या या वऱ्हाडात जे कोणी आलेले आहेत ते तुमच्या कुठल्याही दुकानात आले आणि काहीही खरेदी केली तरी पैसे आम्ही देणार आहोत. काय उन्माद आहे. 27 विमानं म्हणे गेली होती पाहुणे घेऊन त्या लग्न समारंभासाठी. पैसा आहे तुमच्याकडे, पण त्याचं इतकं हेडीस प्रदर्शन, इतकं बाकीच्या लोकांना अगदी गुंगवून टाकणारं, म्हणजे व्यथित करणारं असं प्रदर्शन तुम्ही करताय. भारतीय म्हणवतात स्वतःला, ते स्वतःला भारतीय म्हणवतात आणि आम्ही भारतीय म्हणवणारे बाकीचे लोक आम्ही उलट त्यांचंच कौतुक करायला लागलो.
पन्नालाल सुराणांसारख्या ऋषितुल्य व्यक्तीला शाहू पुरस्कार देण्यात आला, त्यामुळं त्या पुरस्काराची उंची वाढली आहे. अशा प्रकारचा पुरस्कार देण्यासाठी त्या उंचीची लोकं मिळत नाहीत, असं कुलगुरू डॉक्टर DT Shirke यांनी सांगितलं. कार्यक्रमाला सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती.